लोकसभेच्या एक एक मतदारसंघासाठी मित्रपक्षात रस्सीखेच सुरू आहे. त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे bhiwandi. तसा हा मतदारसंघ काँग्रेसचा. मागील निवडणुकीत कपिल पाटील यांनी काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला होता. हा मतदारसंघ महायुतीत भाजपला जाणार हे स्पष्ट आहे. कपिल पाटीलच पुन्हा उमेदवार असतील हेही निश्चित मानलं जात आहे. असं असताना महाविकास आघाडीत मात्र या जागेसाठी रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटानं या जागेवर दावा केलाय. काँग्रेसकडून दयानंद चोरगे हे इच्छुक आहेत. उमेदवारी आपल्यालाच मिळावी असं त्यांचं मत आहे.
आणि ज्या अर्थाने मी या काँग्रेस पक्षासाठी पूर्ण या संपूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये जो पक्ष वाढवण्यासाठी जी मी मेहनत केली, या मेहनत करत असताना म्हणजे माझ्याकडे जनतेचा असा विश्वास आहे की साहेब तुम्ही एवढी जी मेहनत करता तर आम्हाला काहीही करून येणाऱ्या bhiwandi लोकसभेवर तुम्ही निवडणूक लढवावी ही आमची विनंती आहे. म्हणजे नागरिकांचं म्हणणं आहे की मी निवडणूक लढवावी. मग त्याच्यामुळं मागच्या 10 दिवसापूर्वी मी आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊ पटोले यांना मी माझं निवेदन दिलेलं आहे की येणारी 2024 निवडणूक ही मला लढवायची आहे आणि प्रदेश कार्यालयामध्ये सुद्धा माझा बायोडाटा मी दिलेला आहे. आणि आमचे या भारतीय या काँग्रेसचे आमचे नवीन जे प्रभारी आहेत, जे आमचे केरलाचे माजी गृहमंत्री रमेशजी त्यांनी चेन्नीतला यांनासुद्धा मी निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 2024मध्ये माझ्यावर 100% काँग्रेस माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी देईल आणि मी 100% या bhiwandi लोकसभेमध्ये निवडून येईल, मला एवढा विश्वास आहे.
तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनीही मतदारसंघात आपली तयारी सुरू केली आहे.
2024 ज्या lok sabha निवडणुका आहेत, महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी इच्छुक उमेदवार म्हणून आहे. जरी अजूनही निर्णय झालेला नसला तरी माझा विश्वास आहे का ही सीट राष्ट्रवादीला नक्की सुटेल आणि मला लढवण्याची व bhiwandi lok sabha मतदारसंघातील <clears throat> लोकांची सेवा करण्याची संधी नक्की मिळेल असा विश्वास मला आहे. बघ, कपिल पाटील यांना आम्ही 2019मध्ये खासदार म्हणून बोलताना नारळ खासदार म्हणून बोलायचो, सगळीकडं फक्त उद्घाटन करायचं. आजही सांगतो, 33,000 करोडची कामं जर त्यांनी आणली असेल तर भिवंडीत नक्कीच आम्हाला दाखवावी.
काँग्रेस राष्ट्रवादीच्या दाव्याबरोबर शिवसेना ठाकरे गटालाही भिवंडीची जागा हवी आहे. रुपेश म्हात्रे यांनीही या जागेवर दावा सांगताना प्रचाराला सुरुवात केली आहे.
शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्या नावाची शिफारस केलेली आहे आणि शिवसेनेचा उमेदवार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे मी पक्षाने जर ही उमेदवारी आपल्याकडे घेतली, शिवसेनेला जर घेतली तर ती उमेदवारी लढण्यास मी इच्छुक आहे. अन्यथा महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल आणि जे काही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच विधान लोकसभेमध्ये कपिल पाटील यांनी जवळपास 32,000 कोटीची विकास कामे केल्याचा त्यांचा दावा आहे. काय सांगाल?
सध्या मी कोणी किती कामं केली याच्यावर बोलणार नाही. निवडणूक लागल्यानंतर प्रत्येकाला हिसाब तर द्यावाच लागणार आहे. कोणी काय केलं आहे, कोण काय करू शकतो, पुढचं तुमचं विजन काय किंवा ह्या लोकसभेमध्ये तुम्ही नेमकं काय करणार आहात हे प्रत्येकाला सांगण्याची संधी मिळणारच आहे. तेव्हा कोणी काय केलं ह्या संदर्भात मी बोलणार नाही. फक्त मी इच्छुक उमेदवार काय आहे हे आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी सांगेन. कारण ह्या लोकसभेमध्ये आज 6 विधानसभा, ह्या 6 विधानसभेमध्ये जे पक्षाचं बळाबल जे आहे हे जर पाहिलं तर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं जी ताकद आहे ही सर्वांपेक्षा जास्त आहे. त्यामध्ये मग भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा अन्य कुठलाही पक्ष, आता जिजाऊ संघटना देखील यामध्ये उडी घेते, तर या सगळ्यांपेक्षा ताकद जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाची आहे. आणि म्हणून ह्या पक्षाला उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी ताकदीनं मागणी करत आहोत. आणि ही जर सीट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळाली तर निश्चितपणे जिंकण्याची खात्री आहे आणि ते जिंकून देण्याचं काम आमचं सर्वांचं असेल.
सीट 1 आणि इच्छुक 3 पक्ष यामुळे मविआमध्ये पेच निर्माण झालाय. ही जागा कुणाला सुटणार याकडे आता मविआतील इच्छुकांबरोबर भिवंडीतल्या जनतेचंही लक्ष लागलंय. Monish Gaikwad, Lokmat.com, Bhiwandi.